एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली मालेगावमधील बॉम्बस्फोट प्रकरणाला जवळजवळ आज सतरा वर्ष पूर्ण झाले आहे. मालेगावातील भिक्खू चौकात झालेल्या या स्फोटात सहा निष्पाप लोकांचा बळी गेला, शंभरहून अधिक लोक जखमी झाले. या स्फोटानंतर अनेक कुटुंबियांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणातील निकाल आज मुंबईतील एन I एच्या विशेष न्यायालयाने दिला आहे. sadhvipradnyasinh ठाकूर, मेजर रमेश उपाध्याय, समीर कुलकर्णी, अजय राहीकर, प्रसाद पुरोहित, सुधाकर त्रिवेदी, सुधाकर चतुर्वेदी यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या प्रकरणात sadhvipradnyasinh ठाकूर यांच्यासह सात जणांना मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी अशी एन I एकडून मागणी करण्यात आली होती. परंतु न्यायालयाने आरोपींविरोधात पुरावे नाही, संशयाच्या बळावर आरोपींना दोषी ठरवता येणार नाही, एन I एकडून सादर करण्यात आलेले पुरावे हे आरोपींना दोषी करण्यासाठी पुर पुरेसे नाहीत असे निरीक्षण नोंदवत सातही आरोपींना कोर्टाने निर्दोष सुटका दिली आहे. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची माहिती आणि आरोपींना कोर्टाने का निर्दोष मुक्तता दिली. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली मालेगावातील भिक्खू चौकातील एका मशिदीजवळ एका दुचाकीचा भीषण स्फोट झाला. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना हा स्फोट झाला. त्यामुळे जखमींची संख्या जास्त होती. जवळपास शंभरहून अधिक लोक जखमी झाले आणि सहा निष्पाप लोकांचा दुर्दैवी अंत झाला. त्यामध्ये फरीन उर्फ शगुफ्ता शेख लियाकत, शेख मुश्ताक शेख युसुफ, रफिक शेख, मुस्तफा इरफान जियाउल्ला खान, सय्यद अझहर सय्यद निसार आणि हरुण शाह मोहम्मद शाह हे सहा जण यामध्ये मृत्युमुखी पडले. स्फोट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावातील आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी या घटनेचा तपास केला. त्यानंतर एटीएसकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. L M L Freedom M H पंधरा पी पंचेचाळीस बहात्तर या क्रमांकाच्या बाईकमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता, परंतु गाडीवर सापडलेला नंबर चुकीचा होता आणि त्या बाईकचा चेसी नंबर आणि इंजिन नंबर देखील खोडून टाकण्यात आलेला होता. या प्रकरणी चौकशी केली असता एफ एस एल या टीमला गाडीचा अचूक नंबर सापडला. त्याद्वारे ती दुचाकी sadhvipradnyasinh ठाकूर यांची असल्याचे उघडकीस आले. घटनेच्या सुमारे एक महिन्यानंतर sadhvipradnyasinh ठाकूर आणि त्यांच्यासोबत दोन जणांना अटक करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणात अकरा जणांना अटक करण्यात आली होती, तर sadhvipradnyasinh यांना मुख्य आरोपी करण्यात आले होते. संपूर्ण खटल्याच्या सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी तीनशे तेवीस साक्षीदारांचे साक्षी पुरावे सादर केले होते. त्यापैकी चौतीस साक्षीदार फितूर झाले असून साक्षीदारांनी अनेक वेळा न्यायालयात सांगितले आहे की बंदुकीच्या धाकावर धमकी देऊन त्यांचे जबाब घेण्यात आलेले आहे. वारंवार जबाब बदलणाऱ्या साक्षीदारांवर न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आणि आज सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागला.
त्या काळातील युपीएच्या सरकारकडून हिंदू दहशतवादी, हिंदू आतंकवादी हा फेक नरेटिव्ह सेट करण्यात आला होता. आणि आज या प्रकरणाची सुनावणी झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक पोस्ट शेअर करण्यात आली. त्यात असं म्हटलं आहे की भगवा ना कभी आतंकवादी था, ना है, ना रहेगा. गेली सतरा वर्ष sadhvipradnyasinh ठाकूर आणि त्यांच्यासोबत असलेल्या या लोकांनी खूप काही सहन केलेलं आहे. युपीएच्या काळात हिंदूंना टार्गेट केलं जात होतं का? या सर्व मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.